लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावर एक ट्रॅक्टर आणि दोन कारमध्ये अपघात झालेला होता. या अपघाताची प्राथमिक माहिती काल नाशिक न्यूजनं दिलेली होती. आता सविस्तर बातमीवर नजर टाकूयात. Mumbai आग्रा महामार्गावरील उड्डाणपुलावर रस्ता सफाईचं काम सुरू होतं. यावेळी तिथे संरक्षक कठड्याला लागून माती भरण्यासाठी ट्रॅक्टर उभा करण्यात आलेला होता. अडगावकडून द्वारकाच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या दोन कार एका पाठोपाठ एक ट्रॅक्टरवर येऊन आदळल्या. या विचित्र अपघातात कार अक्षरशः एकमेकांवर चढल्या. सुदैवानं यामध्ये जीवितहानी टळलेली आहे. चौघे प्रवासी जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलासमोर उड्डाणपुलावर काल सोमवारी रस्त्याची साफसफाई केली जात होती. यावेळी सफाई कामगारांकडून रस्त्यावरील साचलेली माती उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकली जात असताना सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एक कार भरधाव आली. आरजे पासिंग असलेली कार चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं, तसेच लाल रंगाचे फायबरचे उभारलेल्या शंकूकडे देखील कानडोळा केला. कारवर नियंत्रण मिळवता न आल्यानं कार थेट ट्रॅक्टरला धडकली. त्यामुळे कारचा पाठीमागील भाग हवेत चालला गेला आणि त्याच वेळेस पुन्हा पाठीमागून दुसरी एक सुसाट कार येऊन त्या कारच्या खाली शिरली. यामुळे अगोदरची कार थेट दुसऱ्या कारच्या बोनेटवर येऊन हवेत उचलली गेली. या दरम्यान दुसऱ्या कारचे एअरबॅग्स खुल्या झाल्यानं कारमधील प्रवासी बालंबाल बचावले. यावेळी मोठा आवाज झाल्यानं सफाई कामगारांनी तेथून स्वतःचा जीव मुठीत धरून बाजूला पळ काढला. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. या विचित्र अपघातामुळे उड्डाणपुलावर काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. घटनेची माहिती मिळताच panchvati पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांनी panchvati वाहतूक शाखेच्या वाहतूक पोलिसांनी उड्डाणपूल गाठला. अपघातग्रस्त वाहनांमधून त्वरित जखमींना बाहेर काढून रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यानंतर वाहतूक कोंडी सुरळीत केली. रस्त्यावरील माती स्वच्छ करणारे काही कामगार हे ट्रॅक्टरच्या पुढे रस्ता झाडत होते, तर काही कामगार हे तिथून लांब अंतरावर विरुद्ध बाजूचे संरक्षक कठड्याजवळील माती उचलत होते. जर हे महिला पुरुष कामगार ट्रॅक्टरच्या पाठीमागे काम करत असते तर मोठा अनर्थ घडला असता आणि जीवितहानी झाली असती, असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. तर उड्डाणपुलावर देखभाल दुरुस्तीची कामं करताना अधिकाधिक सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. संबंधित ठेकेदारांना वाहन चालकांना इशारा देणारे सूचना फलक आणि लाल रंगाचे शंकू बॅरिकेड्स उभारून लाल रंगाचे झेंडे लावावेत, जेणेकरून वाहन चालकांना पुढे काम सुरू आहे याचा अंदाज येईल. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.